ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मंगळवेढा नगरपरिषदेच्या वीस जागांसाठी आणि मोहोळ सांगोल्यातील प्रत्येकी दोन व मैंदर्गी पंढरपूर नगरपरिषदेतील प्रत्येकी एका जागेसाठी वीस डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने त्याचे वेळापत्रक जाहीर केले आहे. बावीस नोव्हेंबरनंतर ज्या नगरपरिषदांमधील अपिलांचे न्यायालयात निकाल लागले, त्यांचा निवडणूक कार्यक्रम लांबला आहे. मंगळवेढा नगरपरिषदेसह मोहोळ, सांगोला, मैंदर्गी, पंढरपूर येथील काही जागांसाठी नवा कार्यक्रम जाहीर झाला आहे. सुधारित कार्यक्रमानुसार त्या ठिकाणी चार ते दहा डिसेंबरपर्यंत उमेदवारांना अर्ज मागे घेता येणार आहेत. आवश्यकतेनुसार अकरा डिसेंबर रोजी चिन्ह वाटप होईल. वीस डिसेंबर रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाचपर्यंत त्या ठिकाणी मतदान पार पडेल. एकवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजल्यापासून निकाल जाहीर होतील. तेवीस डिसेंबर रोजी शासनाच्या राज्यपत्र त्या तेवीस डिसेंबर रोजी शासनाच्या राज्यपत्रात त्या नगरपरिषदांचा निकाल प्रसिद्ध प्रसिद्ध केला जाणार आहे. मंगळवेढा पूर्ण नगरपरिषद वीस सदस्य, मोहोळ दोन जागा प्रभाग क्रमांक तीन अ व पाच ब, सांगोल्यामध्ये दोन जागा प्रभाग क्रमांक एक अ व अकरा अ, मैंदर्गीमध्ये एक जागा प्रभाग क्रमांक सहा अ, पंढरपूरमध्ये एक जागा प्रभाग क्रमांक सात ब असे आहेत. बार्शी नगरपरिषदेतील प्रभाग क्रमांक सात या ठिकाणी एकाच उमेदवाराचा अर्ज असल्याने ते बिनविरोध झाले आहेत. दुसरीकडे अनगर नगरपंचायतीत प्राजक्ता पाटील यांचा नगराध्यक्ष पदासाठी एकमेव अर्ज राहिला आहे. त्या बिनविरोध झाल्या आहेत. पण अधिकृतपणे नगराध्यक्ष जाहीर होण्यासाठी त्यांना दहा डिसेंबरपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. तेथील सर्व प्रक्रिया बिनविरोध पार पडली तरी पण राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार ज्या उमेदवारांना अर्ज मागे घ्यायचा आहे त्यांना चार ते दहा डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे.